नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, बँकेकडून पीक कर्ज घेतल्यानंतर त्या पीक कर्जाची जी काही परतफेड आहे ती बँकेच्या नियमाव नियमावलीनुसार केल्यानंतर पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान दिले जातं आणि मागील काही दिवसामध्ये याचा लाभ शेतकऱ्यांना मिळालेला सुद्धा आहे. आणि याचबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे, एक नवीन GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सुधीपत्रक. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने निर्गमित केलेला आहे. आणि यामध्ये जे काही शेतकरी आहेत की ते वर्षाप्रमाणे जे काही बँकेची नियमावली आहे त्या नियमावलीनुसार परतफेड करतात, यांना जे काही प्रोत्साहनपर अनुदान दिले जातं, याबद्दलच आपण आज या GR मधून समजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता शासन शुद्धीपत्रक महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्ण परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेल्या विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील कलम एकोणतीस एकच्या तरतुदीनुसार युक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद केलेले मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. इथे तुम्ही योजनेचा तपशील देखील पाहू शकता. सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास, मी एकदा पुन्हा सांगतो मित्रांनो, सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास, म्हणजे सर्व परतफेड केलेले असल्यास सन दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास सन दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत पूर्ण परतफेड केलेली असल्यास अथवा सन दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा एकोणीस व दोन हजार एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो काही दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्ण परतफेड मुद्दल प्लस व्याज केलेली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास शासना लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्ण परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये पन्नास हजारापेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा एकोणीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलच्या रक-, रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यात मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, सदर शासन निर्णयावरील प्रमाणे केलेल्या अशंत बदलानुसार युक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्यांना पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या अखत्यारीतील क्षेत्रीय कार्यातील कार्यरत लेखापरीक्षकांकडून तपासणी करून व त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतर सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल. अशा प्रकारे मित्रांनो, पीक कर्ज जे काही आपण रेग्युलर भरत असतो, वर्षाला आपण दरवर्षी रिन्यू करत असतो आणि जे काही शेतकरी दरवर्षी आपले कर्ज म्हणजेच भरतात म्हणजेच रिन्यू करतात अशा शेतकऱ्यांना महत्त्वाची अपडेट आहे. जे काही मी तुम्हाला जी आर मध्ये जो काही जिल्हा आहे तो सांगितला आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची अपडेट होती, आनंदाची बातमी होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.